जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज रमाई स्मारकावर रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय हनुमंत आण्णा पपुल यांच्या वाढदिवसानिमित्तानं आम्ही सगळे मित्र जमलेले आहोत. त्यामध्ये निलेश भाऊ आहेत, कांबळे साहेब आहेत, या ठिकाणी विवेक बनसोडे आहेत, हनुमंतांनाचे मित्र आहेत नाही का. तर या ठिकाणी संजय सावंत, तर राहुल कांबळे साहेब आहेत, विठ्ठल गायकवाड आहे तिकडं. आज त्यांचा वाढदिवस आहे. हनुमंतांना एक आंबेडकरी चळवळीतील एक मोठा कार्यकर्ता आहे नाही का. त्याने एक मोठा मैत्री जपणारा कार्यकर्ता आहे आणि आज आंबेडकरी चळवळीमध्ये मोठ्या हिरिरीने काम करत आहे नाही का. आणि आता ते कामगार संघटनेमध्ये देखील काम करत आहे. अनेक वर्ष ते आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत आहे. आज एक मित्र जुडणारा एक कार्यकर्ता म्हणून असे त्यांची ओळख आहे. खूप प्रेमळ त्यांचा स्वभाव आहे आणि आंबेडकरी चळवळीमध्ये खूप धाडशी वृत्तीने काम करत आहेत. तर आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने त्यांना उदंड आयुष्याच्या, दीर्घ आयुष्याच्या मंगलमय शुभकामना त्यांच्या परी व्यक्त करतो.
सर्व परिवर्तनवादी थोर महापुरुषांच्या महामातेंच्या कार्यांना प्रथमतः अभिवादन. आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समिती या परिसरामध्ये आंबेडकरी चळवळीतील एक झुंजार नेतृत्व, आंबेडकरी घराण्याशी एकनिष्ठ असलेले आणि आंबेडकरी विचारधारेचे एक शिलेदार आयुष्यमान हनुमान अण्णा पपुल यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व मित्रपरिवार, सहकारी बांधव, आजी माजी नगरसेवक, विविध पक्षातील आमचे मित्र सहकारी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. अण्णांबद्दल सांगायचं झालं, अण्णा हे आमचे बालपणीचे मित्र. आम्ही लहानपणापासून सोबत वावरलो, राहिलो, मोठे झालो आणि आज दोघंही आम्ही आंबेडकरी कार्यामध्ये कार्यरत आहोत. जरी अण्णा सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या कामगार सेना पक्षामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष असले तरी मीही रिपब्लिकन पक्षामध्ये RPI या आठवले गटामध्ये काम करतो आहे. पण शेवटी विचार एकच आहे. अण्णा अण्णाच्या पद्धतीने समाजाला न्याय द्यायचं काम करतायत. जिथं अन्याय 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 अत्याचार होत असेल अशा ठिकाणी जाऊन त्या समाजाला न्याय द्यायचं काम अण्णा यांच्या माध्यमातून करत आहेत. आणि असंच तुमच्याकडून समाजाप्रती काम कार्य वाढीत जावं, समाजातील विविध प्रश्न तुमच्या हाताने सोडवणूक व्हावी अशा सदिच्छा ह्या वाढदिवसानिमित्त मी व्यक्त करतो. आणि या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप मंगलकामना, खूप खूप सदिच्छा. तुमचे सर्व मंगल हो, सर्व देवता तुमचे रक्षण करोत, बुद्ध धम्म संघच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो, तुमच्या इच्छित आणि प्रति सर्व वस्तू तुम्हाला शीघ्र मिळत, तुमचे सर्व संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत, तुम्हाला दीर्घायुष्य उत्तम आरोग्य लाभो असं या सदिच्छा मी व्यक्त करतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम. आज आमच्यासाठी फार आनंदाचा दिवस आहे की आमचे बंधू रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष यांचा आज वाढदिवस, त्यामुळे आमच्यासाठी एक सोहळाच आहे. कारण तो म्हणतात ना, भाव असा तो कुणासारखा, तर मी म्हणतो भाव असा तो हनुमंत अण्णा पपुलसारखा, जो सुखादुःखात आणि सगळ्यांच्या मैत्रीसाठी काय मैत्रीच्या दुनियातला राजा माणूस म्हणजे ज्याची ओळख आहे, असे आमच्या अण्णांचा आज वाढदिवस. आणि आपल्यासाठी नशीब म्हणतो ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते काल त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसरे नातू सर सन्माननीय आनंदराज आंबेडकर जे रिपब्लिकन कामगार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते केक कापून हनुमंत अण्णा पपुल यांचा वाढदिवस साजरा होणार आहे. हा योगायोग म्हणा किंवा अण्णांचं नशीब चांगलं म्हणा की अण्णा नशिबावर म्हणा की आंबेडकर घरात असलेले एकनिष्ठचा त्यांना आज फळ भेटाल की आंबेडकर कुटुंब स्वतः त्यांचा केक कापण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. त्यामुळे अण्णांना या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
सर्वांना सविनय जय भीम. आमचे मित्र रिपब्लिकन कामगार सेनेचे प्रमुख पदाधिकारी सन्माननीय आयुष्यमान हनुमंत अण्णा पपुल यांचा आज वाढदिवस या महामाता रमाई आंबेडकर स्मारकाचरणी होतोय. या कार्यक्रमाला विविध पक्ष संघटना, विविध सामाजिक संघटना, शैक्षणिक क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी त्यांच्या भाषणातून शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की हनुमंत अण्णा पपुल हे तळागाळातून या ठिकाणी दलित चळवळीतून, फुलेशाहू आंबेडकर चळवळीतून या ठिकाणी आलेला एक सामान्य कार्यकर्ता आणि आज एका मोठ्या पदापर्यंत त्या ठिकाणी आंबेडकर घराण्याच्या म्हणजे ज्यांनी ती संघटना स्थापन केली ते सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर यांच्या समवेत आज ते काम करतायत आणि या दलित समाजाला आणि सर्व समाजाला घेऊन जाण्याचं काम हनुमंत अण्णा त्या ठिकाणी करतायत.
मी एवढीच शुभेच्छा देतो की त्यांच्याकडनं असंच चांगलं काम घडो आणि त्यांच्या मनात जे काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होत, ही मी बुद्धचरणी आणि रमाईचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या आरोग्यासाठी, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. त्यांना पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित विभागाचा अध्यक्ष, भवानी ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाचा संस्थापक, अमोल गडकर व्यायामशाळेचा संस्थापक या नात्याने त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज महामाता रमाई यांच्या या पूर्णाकृती पुतळ्याच्या प्रांगणामध्ये हनुमंत आण्णा पपुल यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आमचे सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत. महामानव परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच बहुजन समाजातील सर्व महापुरुषांच्या विचारांना, महामाता रमाई यांच्या पवित्र स्मृतींना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि तुम्ही पाहिलं असेल की बरेचसे पुण्यातले आंबेडकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते, नेते या ठिकाणी येऊन हनुमंत अण्णांना या ठिकाणी ते शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. हनुमंत अण्णांचं काम तसं फार मोठं आहे. ते रिपब्लिकन सेनेचे कामगार आघाडीचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. लहानपणीच त्यांचं आई आणि वडिलांचं छत्र त्यांचं हरपलेलं आहे आणि त्यांच्यावरती मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आलेली आहे. बहिणी आणि भावंडांना त्यांनी स्वतः सांभाळलेलं आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून त्यांनी या ठिकाणी यशस्वीरित्या एक उद्योजक होण्याचं त्यांनी या ठिकाणी त्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. अशा या हनुमंत अण्णा पपुल यांना फुले आंबेडकर लोकसेवा प्रतिष्ठान तसेच काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीनं सरचिटणीस या नात्याने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत भगवान गौतम बुद्धाच्या तेजाने आणि सामर्थ्यानं त्यांचं जय आणि कल्याण हो, त्यांचं मंगल हो, एवढीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
आज सर्व महापुरुषांना अभिवादन करून महामाता रमाई भीमराव आंबेडकर स्मारकच्या वतीने माननीय हनुमंत आप्पा पपुल यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि पपुल भाऊंचे सर्व मित्रमंडळी, तसेच आमच्या डाळिंबेताई असतील, ज्यांनी हा कार्यक्रम घेतला ते विठ्ठलदादा गायकवाड असतील, तसेच त्यांचे संजय सावंत असतील आणि सर्व त्यांचे मित्रपरिवार इथं जमलेले आहेत. आज पपुल भाऊंचा वाढदिवस आज खरं वास्तविक तो दिवसच म्हणावा असा चांगला आहे, कारण की आज पपुल भाऊनी जे काही ह्या माता रमाईंच्या इथे जे कामं केलेली आहेत आणि करत आहात आणि त्यांचं जे काही कामाच्या संदर्भात आपण सगळ्यांनी त्यांचे गुणगान गायलेलेच आहेत, पण खरोखरच त्यांनी गरिबीतून दिवस काढलेत. लहानपणी असताना त्यांचे आईवडील गेले आणि आज स्वतःच्या कष्टाने त्यांनी आज ह्या समाजामध्ये ते वावरतात आहेत आणि ते कोणालाही मदत करत असतात स्वखुशीने. त्यामुळे त्यांचा हा वाढदिवस आपण सर्व साजरा करत आहोत. आता 2च मिनटात किंवा 5च मिनटात आपले आनंदराज आंबेडकर हे सुद्धा येणार आहेत आणि त्यांना सुद्धा आशीर्वाद देण्यासाठी ते इथे येणार आहेत. आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानते आणि पपुल भाऊंना मी माझ्या तमाम मातोश्री रमाबाई आंबेडकर रोडच्या वतीने तसेच लोकनेते दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने, मातोश्री रमाबाई आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देते आणि इथे थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
या जगाला विश्वकल्याणाचा मध्यम मार्ग दाखवणारे तथागत भगवान Buddha, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता यशोधरा, माता रमाई तसेच सर्व पुरोगामी विचारांच्या महामानवांना आणि महामातांना विनम्र अभिवादन. आज महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर समितीच्या ठिकाणी म्हणजे खऱ्या अर्थाने हे पवित्र ठिकाण आहे, ऐतिहासिक वास्तू आहे आणि इथं जो काही माझ्या भावाचा वाढदिवस इथं साजरा करत आहोत. खरं तर ह्या जन्मदिन, वाढदिवस म्हणण्यापेक्षा जन्मदिन की यांचा साजरा करत असताना म्हणजे आदरणीय हनुमंत अण्णा पपुल खरं तर हे आंबेडकरी रक्ताशी एकनिष्ठ असलेलं व्यक्तिमत्व आहे. प्रसन्न चित्ताचं, प्रसन्न मनाचं आणि प्रत्येकाविषयी असणारी आस्था आणि प्रत्येकांविषयी असणारं प्रेम आणि भुकेलेला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या आणि प्रेम द्या आणि प्रेम घ्या, अशा वृत्तीनं खऱ्या अर्थाने धम्म जगणारं व्यक्तिमत्व. आणि अण्णांना आपण सगळेजण ओळखताय, सगळ्यांनी जे काही त्यांना भरभरून त्यांच्याविषयी बोललेलं आहे. खरं तर अण्णांना बघितलं तरी माणसांना प्रसन्न वाटतं की अण्णांना की त्यांच्या ज्या भावना आहेत की आतापर्यंत प्रत्येकाविषयी तळमळ आहे, की असं नाही की कोण एखादा आहे आणि त्याच्याविषयी अण्णाच्या मनामध्येही आहे, नाही, प्रत्येकाविषयी अण्णांना प्रेम आहे, प्रत्येकाचं हित साधण्याचा अण्णा प्रयत्न करतात. आणि म्हणूनसाठी असे ह्या माझ्या भावाचा जन्मदिन साजरा करत असताना बुद्ध, धम्म आणि संघाच्या प्रतापाने अण्णा सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि त्याचबरोबर निर्वाण संपत्ती प्राप्त हो.
त्यांच्या सर्व इच्छा, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांच्या मातोश्री, त्यांच्या मनातील त्यांच्याविषयी असणाऱ्या सर्व सम्यक इच्छा, आशा, अपेक्षा पौर्णिमेचा चंद्र जसा कलेकलेने पूर्ण होतो त्या शीतल आणि आल्हाददायक चंद्राप्रमाणे पूर्ण हो. अण्णा खूप खूप आपण गुणवंत व्हा, यशवंत व्हा आणि कीर्तिवंत व्हा आणि हे सर्व होण्यासाठी खूप खूप आयुष्यवंत व्हा. आपणास उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्याचबरोबर निर्वाण संपत्ती प्राप्त हो, सर्व मंगल हो, सर्व कल्याण हो, सर्व सुखी हो. भवतु सब्ब मंगलम.
आज रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे छोटे बंधू हनुमंतांना पपुल यांचा आज जन्मदिन दिवस आहे आणि त्या निमित्ताने आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी त्यांचा वाढदिवस मोजक्याच मित्रमंडळीसह, मोजक्याच पदाधिकाऱ्यासह, विविध पक्षांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा झालेला आहे. प्रत्येकाने आपल्या सदिच्छा शुभेच्छा अण्णांना दिलेल्या आहेत, त्यांचं गुणगौरवाचं कौतुक केलेलं आहे, त्यांच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे आणि अण्णांनी केलेल्या कार्याचा आढावा एकंदरीत या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांसमोर मांडलेला आहे. अण्णाच्या नावातच हनुमंत असल्याप्रमाणे अण्णा हनुमंतासारखं वागत आहेत. ज्याप्रमाणे राम लक्ष्मणाच्या लढ्यामध्ये हनुमानाचा सिंहाचा वाटा होता असं आपण ऐकतो कथेमधून, आणि त्या कथेमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे हनुमानाने लक्ष्मणांचा जीव वाचवलेला आहे असं वाचण्यात येतं. त्याचप्रमाणे हनुमानाने त्यांची जी वानर सेना होती, ज्या ठिकाणी राम लक्ष्मणांना समुद्रातून रस्ता पार करून श्रीलंकेकडे जायचं होतं, त्यावेळेला हनुमान नावाच्या त्या शूरवर त्या काळातल्या त्या समुद्रामध्ये त्यांना जाण्यासाठी मार्ग करून दिला आपल्या वानर सेनेच्या माध्यमातून. हे खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. लक्ष्मणांचा जीव वाचवण्यासाठी डोंगर पर्वत हातात उचलून आणलेला आहे आणि लक्ष्मणाचा जीव वाचले. आणि त्याच नावाप्रमाणे हनुमंत अण्णा आमच्या या चळवळीमध्ये आहेत. भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे त्या नावं देखील रामजी आहेत. भीमराव साहेबांच्या वडिलांचं नाव देखील रामजी आहे. आणि त्या भीमराव रामजी आंबेडकरांच्या घराण्यातील सरसेनानी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं काम याच्या युगातल्या हनुमंताला मिळालेलं आहे. आणि मी अपेक्षा करतो की ज्याप्रमाणे ते हनुमंताने कथेत सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे रामलक्ष्मीचं राज्य मिळवून देण्यासाठी त्यांनी सिंहाचा वाटा उचलला, तसंच आपण देखील आनंदराज आंबेडकर यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सिंहाचा वाटा उचलाल अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि हनुमंतांना जे त्यांचं गुण आहे सर्वसामान्यांना मदत करण्याचं हे कार्य त्यांनी सतत चालू ठेवावं, जागलेल्याला अन्याय अत्याचाराला वाचा फोडावी आणि जे काय ज्यांना आपल्या मदतीची अपेक्षा असेल त्यांना मदत करावी, यासाठी मी अण्णाला शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून चांगले समाजकार्य करो, धर्मकार्य करो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या परिवाराचं पालनपोषण, त्यांचं रक्षण त्यांच्या हातून चांगल्या प्रकारे घडो असं या ठिकाणी मी नमूद करतो. याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज बहुत ही अच्छा दिन है, 26 अगस्त। आज हमारे बड़े बंधु सामाजिक कार्यकर्ता हनुमंत जी अन्ना पपुल, आज इनका महामाता रमाई के यहाँ पर बहुत सारे नामांकित लोगों ने आए, शुभेच्छा दी, शुभकामनाएं दी। अन्ना जैसा दोस्त और मित्र परिवार मिलने के लिए नसीब लगता है। अन्ना भी नसीबवान है और हम लोग भी नसीबवान हैं। तो आज पूना शहर में बहुत सारे जगह पे बहुत अलग अलग तरह से सेलिब्रेशंस हो रहे हैं और आज यहाँ पर सब लोगों ने आके अपनी तरफ से, अपनी फैमिली की तरफ से, रिश्तेदारों और दोस्त यारों की तरफ से हनुमंत अन्ना को बहुत सारी दुआएं दी, बहुत सारा प्यार दिया, बहुत सारी ब्लेसिंग्स दी और अन्ना ऐसे ही आगे बढ़ते रहे और अन्ना ऐसे ही समाज कार्य करते रहे और ऊपर वाला इनके हाथों से ऐसे ही समाज कार्य लेता रहे, यही शुभकामनाएं, शुभेच्छा देता हूँ और यहीं पे मैं अपना ये शॉर्ट एंड स्वीट मैसेज ख़त्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम।
सर्वप्रथम जय भीम. अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना, महामानवांना, महामातांना मी अभिवादन करतो. आज राष्ट्रीय स्मारक महामाता रमाई इथे सर्व आपापल्या क्षेत्रातले दिग्गज, राजकारणातले, चळवळीतले आणि उद्योजक इथे उपस्थित झालेले आहेत आणि मला आज भरभरून माझ्या वाढदिवसानिमित्त यांनी आशीर्वाद दिलेला आहे. आणि आज इथे लाखात एक रमाईची लेक आमचे राजगुरू काकू आणि धम्माचं काम करणारे आमच्या ताई डाळिंबे ताई आणि आमचे मोठे बंधू मार्गदर्शक आदरस्तंभ सोनूभाऊ निकाळजे, तसेच अभिनेते संजयजी सावंत, आमचे रिपब्लिकन कामगार सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमुख युवराजदादा बनसोडे, तसेच आमचे विवेकदादा बनसोडे आणि महामाता रमाई राष्ट्रीय स्मारकाचे समन्वयक विठ्ठलदादा गायकवाड आणि RPIची बुलंद तोफ निलेश भाऊ आल्हाट आणि असे अनेक मान्यवर इथं उपस्थित झालेले आहेत. परशुरामदादा वाडेकर झालेत, मिलिंददादा आहिरे झालेले आहेत आणि अशा अनेक मान्यवरांनी मला आशीर्वाद दिला आहे. आणि तसेच दलित पॅन्थरचे बापूसाहेब भोसले, सुजित आप्पा यादव, अनेक मान्यवरांनी मला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मी आपल्या सर्वांचा मी मनापासून खूप खूप आभारी आहे. आपण आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला मिळाला आहे आणि मी असंच जोमाने पुढे मी काम करत राहील आणि मी आपला परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून मी खूप खूप धन्यवाद.